जय श्रीराम, जय जवान, जय किसान. शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला शेतीविषयी माहिती, कृषी बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
शेतकरी बंधूंनो, आता शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली आहे. कांद्याचे बाजारभाव देखील आता वाढणार आहेत. सरकार लवकरच हा मोठा निर्णय घेणार आहे. शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. कांद्याचे बाजारभाव वाढणार, सरकार लवकरच घेणार हा मोठा निर्णय. आता निर्णय सविस्तर पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती दररोजचे दररोज आपणास कांदा बाजारभाव, कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, योग्य बाजारभाव सांगितले जातात. त्यासाठी तुम्ही दररोजचे दररोज बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करून घ्या, म्हणजे तुम्हाला सर्वात पहिल्यांदा अपडेट मिळून जाईल. शेतकरी बंधूंनो, आता राज्यासह देशातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. खरे तर नोव्हेंबर 2023मध्ये कांद्याला विक्रमी भाव मिळत होता. घाऊक बाजारात कांदा 4,000 ते 4,500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकला जात होता. काही बाजारामध्ये यापेक्षाही अधिक दर नमूद करण्यात आले होता. तसेच दुसरीकडे किरकोळ बाजारामध्ये कांद्याच्या किमतीत 80 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचला होता. काही ठिकाणी यापेक्षा अधिक भाव होता. त्यामुळे सर्वसामान्य शासनाविरोधात नाराजी वाढत चालली आहे. हेच कारण आहे की आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर किरकोळ बाजारातील कांदा किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. शेतकरी बंधूंनो, तसेच आता सरकारने कांदा निर्यात बंदी केली. यासोबतच सरकारने सर्वसामान्य नागरिकांसाठी सवलतीच्या दरात कांदा उपलब्ध करून दिलेला आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून 25 रुपये प्रति किलो या भावात कांदा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याचा परिणाम म्हणून देशात अंतर्गत कांद्याची उपलब्धता वाढलेली आहे. शेतकरी बंधूंनो, तसेच हेच कारण आहे की कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात घसरले आहेत. हाती आलेल्या माहितीनुसार गेल्या एक महिन्यात घाऊक बाजारात कांद्याच्या किमती 35% कमी झालेल्या आहेत. विशेष म्हणजे दरवाढ रोखण्यासाठी घेतलेल्या निर्णयामुळे किरकोळ बाजारात देखील या किमतीत 30% कमी झालेल्या आहेत. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळत असला तरी देखील कांदा उत्पादकाचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. उत्पादक शेतकऱ्यांना केंद्रातील मोदी सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. कांद्याला बाजारात शेतकऱ्यांच्या अपेक्षेप्रमाणे देखील भाव मिळत नाही. शिवाय आता बाजारात खरीप हंगामातील लाल कांदा देखील मोठ्या प्रमाणात येऊ लागलेला आहे. लाल कांद्याची आवक वाढली असल्याने राज्यातील अनेक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाव गडगडले आहेत. सध्या राज्यातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल ते 2300 रुपये प्रति क्विंटल असा सरासरी दर मिळत आहे. दरम्यान उत्पादनात आलेली घट आणि कांदा पीक उत्पादनासाठी केलेला खर्च पाहता सध्या भाव शेतकऱ्यांना परवडत नसल्याचे बोलले जात आहे. आता मात्र कांद्याच्या बाजारभावात पुन्हा एकदा वाढ होऊ शकते असे चित्र तयार होत आहे. कारण की केंद्रातील मोदी सरकारच्या माध्यमातून आता कांदा निर्यात पुन्हा एकदा सुरू केली जाऊ शकते असा मोठा दावा करण्यात आलेला आहे. मीडिया रिपोर्टर नरेंद्र मोदीजी सरकार लवकरच कांद्यावरची निर्यात सुरुवात करण्यासाठी हिरवा झेंडा दाखवणार असे सांगण्यात येत आहे. सरकार निवडक पावले उचलून कांद्याची निर्यात खुली करू शकते. वास्तविक खरीप कांद्याचा साठा जास्त काळ ठेवता येत नाही, त्याचे नुकसान होण्याची शक्यता असते. यामुळे आता शेतकरी बांधव लाल कांद्याची साठवणूक करणार नाहीत. बाजारात लाल कांद्याची आवक सुरूच राहणार आहे. परिणामी देशांतर्गत कांद्याची उपलब्धता कायम राहणार आणि आता दरात मोठी वाढ होणार नाही असा अंदाज आहे. यामुळे आता कांद्याची निर्यात खुली होऊ शकते असा दावा केला जात आहे. याबाबत अद्याप केंद्र शासनाच्या माध्यमातून कोणतीच माहिती समोर आलेली नाही, परंतु लवकरच याबाबतचा अधिकृत निर्णय निर्गमित होईल अशी आशा आहे. आणि तो निर्णय आल्यानंतर आपण सर्वात पहिल्यांदा आपल्या मी शेतकरी या यूट्यूबवरती व्हिडिओ टाकणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला लगेच नवीन अपडेट मिळून जाईल. आणि दररोजचे दररोज कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव आणि कांदा बाजारभाव पाहण्यासाठी तुम्ही आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.